आता एक नजर टाकणार आहोत भारत आणि पाकिस्तानच्या बाजूने नेमके कोणकोणते देश आहेत, भारताला पाठिंबा कोणाकोणाचा आहे हे आता सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. पाकिस्तानकडनं एकीकडे स्वतंत्र बैठकीची मागणी करण्यात आलेली आहे आणि भारतीय वेळेनुसार रात्री एक वाजता ही बैठक पार पडेल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाकिस्ताननं ही मागणी करत असताना बंद दाराआड चर्चा व्हावी असं म्हटलेलं आहे. आता भारताला पाठिंबा देणारे देश आपण पाहतोय. इस्रायलनं भारताला पाठिंबा दिलाय तर पाकिस्तानला चीननं पाठिंबा दिलेला आहे. तर भारताला अमेरिकेचा पाठिंबा आहे, पाकिस्तानला तुर्कीचा पाठिंबा आहे. रशियाचा पाठिंबा भारताला आहे तर मलेशियाचा पाठिंबा पाकिस्तानला आहे. फ्रान्सचा पाठिंबा भारताला आहे तर इराणचा पाठिंबा पाकिस्तानला आहे. जपाननं सुद्धा भारतालाच पाठिंबा दिलेला आहे तर अझरबैजान यानं सुद्धा पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. भारताला पाठिंबा देणाऱ्या या देशांच्या तुलनेत पाकिस्तानला पाठिंबा देणारे देश छोटेसे आहेत, लहान आहेत आणि फारशी मदत होणारे नाहीत, हे तितकंच सत्य आहे.